उत्तर मुंबई मतदारसंघातील Congress च्या उमेदवार अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांनी आज बोरीवलीमध्ये गुजराती महिलांची भेट घेतली. यावेळी गुजराती थालीचा आस्वाद देखील उर्मिला मातोंडकर यांनी घेतला. यानंतर उर्मिला मातोंडकर यांनी कांदिवलीमध्ये जाहीर सभा घेतली. या सभेला Congress नेते संजय निरुपम आणि राष्ट्रवादीचे नेते सचिन अहिरे देखील उपस्थित होते. दरम्यान याच दरम्यान भाजप खासदार गोपाळ शेट्टी या बिल्डरांचे दलाल असल्याची टीका सचिन अहिरे यांनी केली. उर्मिला मातोंडकर सध्या आपल्या प्रचारासाठी सर्व स्तरातल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. कधी गुजराती थाळी, कधी मराठी वडापाव, कधी आपली गीतं, तर कधी रिक्षा चालवणं असेल, तर कधी महाराष्ट्राचं बद्दल मुलगी, तर कधी बालगीतं. दरम्यान आजच्या या जाहीर सभेत बोरीवलीमध्ये उर्मिलानं जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय, तर गोपाळ शेट्टींवरही निशाणा साधलाय.
लेकिन अगर मैं आज इस मुश्किल के घड़ी में आप लोगों के साथ यहाँ पर डटकर खड़ी हूँ तो हम सबके अस्तित्व के लिए खड़ी हूँ. और ये ख्याल दिल से जाने मत दीजिएगा. जब आप लोगों के पास जाएंगे तो आप उन्हें ये कहेंगे कि एक फिल्म स्टार उर्मिला को वोट देने के लिए आप मत जाइए, आपके साथ चलने वाली आपकी साथी और आपके साथ आपकी एक तरह की जो रिप्रेजेंटेटिव है वो बनकर चलने वाली जो उर्मिला है उस उसके साथ चलिए और उसको आप वोट दीजिए.
गुजराती थाळीची चव चाखत उर्मिलानं पूर्णपणे आता राजकीय कसब आपलं पणाला लावलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.